माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मीनाताई ठाकरे चौकात गोरगरिबांना फळं वाटप. तमाम शिवसैनिकांच्या लाडक्या माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त ठाण्यातील कॅसलमिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकात शिवसेना उपनेते माननीय आमदार माननीय महापौर स्वर्गीय अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या माँसाहेबांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माँसाहेबांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन करून गोरगरिबांना फळं वाटप करण्यात आले. माँसाहेबांच्या स्मृतिदिन कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माँसाहेबांच्या स्मृतिदिन साजरा होत आला आहे ते शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या तसबीरीला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार ठाणे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. तर माँसाहेबांच्या पुतळ्याची पूजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गरिबांना फळं वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख महेश्वरी तरे, माजी नगरसेविका विद्या कदम, वृंदावन श्रीरंग विभागाचे विभागप्रमुख मयूर पैलकर, महिला विभागप्रमुख मंदा कोथळे, विभाग समन्वयक योगेश भोईर, विभागप्रमुख हेमंत राठिवडेकर, विभागप्रमुख भालचंद्र देसाई, उपविभागप्रमुख मनोज पाटील, महिला उपविभागप्रमुख राजश्री सुर्वे, युवा सेना शाखा अधिकारी सागर माने, शाखा प्रमुख धनंजय येडे, उपशाखाप्रमुख मंदार घोरपडे, वृंदावन उपशाखा प्रमुख विलास घाग, महिला उपविभाग संघटक अनुराधा चव्हाण, महिला शाखा संघटक जयश्री बामगुडे, भूपेंद्र सिंग आठवले, तुकाराम डोंगरे, डॉ. दीपक चांगलानी, बाबू देशमुख, बळीराम दळवी, सूर्यकांत शिंदे, मोहन देशमुख, संजय यादव, संतोष गवई, सुनील भोईर आदी शिवसैनिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे व ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे तसेच सातारा शाखा शाखाप्रमुख संतोष पैलकर व महिला शाखा संघटक जयश्री बामगुडे यांनी केले.
मला वाटतं शिवसैनिकांचं स्मृतिस्थान माँसाहेबांचा आज स्मृतिदिन आहे आणि आज संपूर्ण स्मृतिदिन पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. आमचे शिवसेनेचे नेते, कोळी समाजाचे नेते आदरणीय कैलासवासी अनंतरावजी तरेसाहेब यांच्या माध्यमातून या ठाण्यामध्ये माँसाहेबांचा स्मृतिदिन मोठ्या प्रमाणात साजरा करत होते. तीच प्रथा आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या सौ तरे मॅडम ह्या करत आहेत. या स्मृतिदिनाच्या निमित्ताने गरिबांना फळं वाटप असेल, त्यानंतर काही वह्या पुस्तकं असतील, या माध्यमातून छत्र्या वाटप असेल, हे कार्यक्रम त्या ठिकाणी करत आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज महाराष्ट्राच्या माँसाहेब बाळासाहेबांच्या सहचारिणी, त्यांच्या खंबीरपणे पाठीशी राहणाऱ्या आमच्या माँसाहेब आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकावर मायेची पांघर घालणाऱ्या आमच्या माँसाहेब, आज त्यांचा 29वा स्मृती दिन आहे. आणि आदरणीय अनंत तरे साहेब जेव्हा महापौर होते तेव्हा माँसाहेबांचं निधन झालं आणि त्यांनी लगेच हा चौक बांधून घेतला, ज्याला नाव दिलं माँसाहेब मीनाताई ठाकरे चौक. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज इतकी वर्ष आम्ही त्यांचा स्मृती दिन, ममता दिन साजरा करतो. आता ते नाही आहेत, परंतु त्यांचे सगळे कार्यक्रम आम्ही चालू ठेवलेले आहेत आणि माँसाहेबांना आम्ही कधी विसरू शकत नाही. माँसाहेबांचा आम्ही पुतळा लावण्यासाठी शासनाकडे जवळजवळ 25 वर्ष पाठपुरावा करतोय, परंतु शासन सगळीकडे पुतळ्यांना परवानगी देत आहे, परंतु आम्हाला माँसाहेबांचा पुतळा लावायला परवानगी देत नाहीये. तर मी सांगेन की आम्ही जेव्हा ज्या वेळेला आम्ही त्यांचा पुतळा या चौकात लावू शकू त्यावेळेला खरी माँसाहेबांना आमच्यातर्फे आदरांजली असेल.